आता एक धक्कादायक बातमी समोर येते नवी दिल्लीमधून. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली आहे. या चेंगराचेंगरीमध्ये 18 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक प्रवासी जखमी असल्याची माहिती आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 वरती ही चेंगराचेंगरी झाली. महाकुंभला जाणाऱ्या 2 गाड्या उशिरा आल्यानं रेल्वे स्थानकावरची गर्दी वाढली. या चेंगराचेंगरीत 3 मुलांसह 18 जणांचा मृत्यू झालाय. कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. अचानक शनिवारी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास प्रयागराजला जाण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर आले. यामुळे गोंधळ निर्माण झाला. यामुळे या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना घडल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे नवी दिल्ली या रेल्वे स्थानकावरती चेंगराचेंगरी झाली आहे. या चेंगराचेंगरीमध्ये 18 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर प्रयागराजमध्ये जाणाऱ्या या रेल्वेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली आणि रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास ही चेंगराचेंगरी झाली, ज्यात 18 जणांचा मृत्यू झालाय.
देखिए, 15 लोग तो आधिकारिक तौर पर मृत पाए गए हैं। उनको मृत स्थिति में ही लाया गया है। उनके परिवारों को सूचना भी पहुंचा दी गई है। तकरीबन उतने ही इंजर्ड लोग यहाँ पे मौजूद हैं। बहुत ही दुखद घटना है और जो लोग गुजर गए हैं उनके मतलब कोई भरपाई तो नहीं कर सकता है, पर जो भी संभव मदद हो, हमारे दोनों विधायक यहाँ पे एरिया के, चांदनी चौक के विधायक पुनर्दीप साहनी जी, हमारे आलेख बाजी, दोनों यहाँ पर मौजूद हैं।
तर नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील एक्स पोस्ट केलेली आहे. रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीमुळे मी व्यथित आहे, मृतांच्या नातेवाईकांसोबत माझ्या संवेदना आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. तर जखमींनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना आहे. घटनास्थळी प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असल्याचं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीमुळे मी व्यथित आहे. मृतांच्या नातेवाईकांसोबत माझ्या संवेदना आहेत. जखमींनी लवकर बरं व्हावं ही प्रार्थना करतो. घटनास्थळी प्रशासनाकडून मदत कार्य सुरू आहे.
तर नवी दिल्ली या स्थानकावर काल रात्री 8:30 ते 9च्या सुमारास ही चेंगराचेंगरी झाली. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, काल रात्री नवी दिल्ली या रेल्वे स्थानकावरती चेंगराचेंगरी झाली, कशा पद्धतीनं आता या ठिकाणी मदत कार्य करण्यात आलंय आणि मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे का?
अंकिता, काल दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली आणि त्याची नवीन आता अपडेट येत आहे की चेंगराचेंगरीमध्ये आता 18 जणांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर नवी दिल्ली रेल्वे स्थानकात चेंगराचेंगरी जी झाली, भाविकांना प्रयागराज इथे कुंभमेळ्यासाठी जाण्यासाठी विशेष रेल्वे जी आहे ती चालवण्यात येत होती आणि यामुळे जे आहे या स्थानकावर मोठी गर्दी झाली होती आणि याच गर्दीमुळे जी आहे चेंगराचेंगरी झाल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि अजमेरसाठी गेट साइड कडून प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 वर जी आहे ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती आहे. रात्री 9:30 ते 10 सुमारास ही चेंगराचेंगरी झाली आहे. अंकिता,
निश्चित शुभम, मात्र रेल्वे प्रशासनाकडून या गाड्यांची वेळेमध्ये काही तफावत झाली होती का? कारण चेंगराचेंगरी मागचं नेमकं कारण स्पष्ट झालंय का?
अर्थातच रेल्वेकडच्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत की प्रत्येक गाड्यासाठी सीएमआयच्या हिशोबाने 1500 जनरल तिकिटांची विक्री झाली होती, पण मात्र याच्या दुप्पट ते तिप्पट लोक जी आहेत या ठिकाणी रेल्वे प्रवासासाठी पोहोचली होती. ही पहिली बाब. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की दोन गाड्या ज्या आहेत या आपल्या वेळेपासून ज्या आहेत उशिराने होत्या आणि त्यामुळे देखील ही चेंगराचेंगरी झाली आहे अशी माहिती मिळत आहे.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता यापुढे प्रयागराजसाठी ज्या रेल्वे गाड्यांचं आयोजन केलं जाणार आहे त्यासाठी आता रेल्वे प्रशासन कशा पद्धतीने उपाययोजना करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नवी दिल्ली या रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली.
भीड़ ही इतनी ज्यादा थी, बहुत ही। पुलिस लोग भी सारी चीजें देख रहे थे, फिर भी भीड़ नहीं रुक पाई, इतनी भीड़ थी, बस कोई भी नहीं देख पा रहा। सारी चीजें सब ऊपर से नीचे सब चढ़ रहे, ऊपर उतर रहे, कौन देखता है नीचे पड़े हुए लोगों को भीड़ में। यही हुआ था।
तर नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर प्रयागराज कुंभमेळ्याला जाण्यासाठी रेल्वे येत होती आणि 14 आणि 16 या प्लॅटफॉर्म क्रमांकावरती 8:30-9च्या सुमारास ही चेंगराचेंगरी झाली, ज्यात 18 जणांचा मृत्यू झालाय.
क्राउड का अंदाजा हम लोगों ने लगाया था और सिचुएशन मैं बता रहा हूँ, जो पूरा time fraction of the time जिसमें 10 मिनट में हुआ, उसमें ज्यादा लोगों का आना, उसके अलावा 2 ट्रेन का डिले होना, बाकी ये मैटर जो है एग्जैक्टली जो फैक्ट फाइंडिंग है वो रेलवे की तरफ से फैक्ट फाइंडिंग होगी। हमारी तरफ से जो है हमारा आज के दिन का काम एज जीआरपी हमारा है for the inquest and other proceeding, वो हमारी यूनिट कर रही है.
3 नंबर प्लेटफॉर्म के लोगों को 13 नंबर पर आने की जानकारी दी गई, इस वजह से माना जा रहा है कि भगदड़ हो गई थी.
नहीं, एज सच 3 से 13 का कोई नहीं था. एक स्पेशल ट्रेन रेलवे की तरफ से चलनी थी, वो स्पेशल ट्रेन की अनाउंसमेंट जरूर हुई, बट एज सच कोई चेंज ऑफ प्लेटफॉर्म जब वो जो पॉइंट है वो एज सच अभी हमारे नोटिस में नहीं आया.
तर नवी दिल्ली या रेल्वे स्थानकावरती ही चेंगराचेंगरी झाली, मात्र रेल्वे प्लॅटफॉर्ममध्ये कुठलाही ऐनवेळी बदल करण्यात आला नव्हता असं आता दिल्ली पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र रेल्वे प्रशासनाकडून आता या संदर्भातली काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र धक्कादायक अशी घटना काल रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास घडलेली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरती चेंगराचेंगरीची घटना घडली. प्रयागराज महाकुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या रेल्वे एक साथ 2 रेल्वे आल्या, त्या आधीच उशिरा धावत होत्या आणि त्या आल्यानंतर मात्र प्रवाशांनी या गाडीमध्ये चढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि त्याच दरम्यान ही चेंगराचेंगरीची घटना घडली, ज्यात 18 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर अनेक प्रवासी हे जखमी असल्याची माहिती आहे. तर यामध्ये 4 बालकांचा देखील समावेश आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रशासनाकडून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील यावरती पोस्ट केली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरीमुळे अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी अत्यंत दुःखद आहे. स्टेशनवरून येणारे व्हिडिओ अत्यंत हृदयद्रावक आहे. रेल्वे स्थानकावरील मृत्यू प्रकरणात सत्य लपवण्याचा नरेंद्र मोदी सरकारचा प्रयत्न अत्यंत लज्जास्पद आणि निषेधार्ह आहे. मृतांची आणि जखमींची संख्या लवकरात लवकर जाहीर करावी आणि बेपत्ता लोकांची ओळख पटवावी. पीडितांच्या कुटुंबियांसोबत मनापासून संवेदना आहे. जखमींना तातडीने उपचार मिळावेत यासाठी आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तर Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील आता एक्स पोस्ट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. प्रयागराज महाकुंभमेळ्यामध्ये हा 45 दिवसांचा महाकुंभमेळा भरलेला आहे आणि याच प्रयागराजच्या पार्श्वभूमीवर आता दुसरी चेंगराचेंगरीची घटना सध्या समोर आल्यानं विरोधकांनी देखील आता या घटनेवरून सरकारला निशाणावर धरल्याचं पाहायला मिळतंय. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरती प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 या दरम्यान ही दुःखद घटना घडलेली आहे, धक्कादायक घटना घडलेली आहे. चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये 18 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर अनेक प्रवासी हे जखमी आहेत. या जखमींवरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांना तातडीनं मदत केली जावी असं आता Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील म्हटल्याचं पाहायला मिळतंय. तर रेल्वे स्थानकावरती ही चेंगराचेंगरी झाली आणि या दरम्यान प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 वरती ही चेंगराचेंगरी झाली. प्रयागराजला जाण्यासाठी 2 विशेष रेल्वे गाड्या धावत होत्या आणि या दोन्ही विशेष रेल्वे गाड्या या उशिरानं धावत होत्या आणि त्याच दरम्यान अचानक प्रवाशांचा लोंढा या ठिकाणी दाखल झाला आणि ट्रेनमध्ये चढण्यासाठी यावेळी प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. त्या दरम्यान ही दुःखद घटना घडलेली आहे, ज्या चेंगराचेंगरीमध्ये गुदमरून 18 प्रवाशांचा मृत्यू झालाय.
इस वजह से भगदड़ मची।
जो बेसिकली एक टाइम पे ट्रेन्स का डिले, कुछ तो ट्रेन्स डिले हो गई थी और उसके अलावा कुछ एक्स्ट्रा टिकट्स थी जो कि लोगों ने उस टाइम पे परचेज करी थी प्रयागराज के लिए जहाँ और स्टेशन के लिए, वो सारा क्राउड इन कुछ प्लेटफॉर्म्स पे ज़्यादा इकट्ठा हो गया, उसमें थोड़ी भगदड़।
कौन कौन से प्लेटफॉर्म की बात थी?
क्या क्राउड का अंदाजा नहीं लगा पाए सर आप लोग? क्राउड का अंदाजा नहीं लगा पाए थे?
नहीं, क्राउड का अंदाज़ा हम लोगों ने लगाया था और सिचुएशन मैं बता रहा हूँ, जो पूरा time fraction of the time जिसमें 10 मिनट में हुआ, उसमें ज़्यादा लोगों का आना, उसके अलावा 2 ट्रेन्स का डिले होना, बाकी ये मैटर जो है एग्जैक्टली जो फैक्ट फाइंडिंग है वो रेलवे की तरफ से फैक्ट फाइंडिंग होगी। हमारी तरफ से जो है हमारा आज के दिन का काम एज अ GRP हमारा है for the inquest and other proceeding, वो हमारी यूनिट कर रही है।
3 नंबर प्लेटफॉर्म के लोगों को 13 नंबर पर आने की जानकारी दी गई, इस वजह से माना जा रहा है कि भगदड़ हो गई थी।
नहीं, एज सच 3 से 13 का कोई नहीं था। एक स्पेशल ट्रेन रेलवे की तरफ से चलनी थी, वो स्पेशल ट्रेन की अनाउंसमेंट जरूर हुई, बट एज सच कोई चेंज ऑफ प्लेटफॉर्म जब वो जो पॉइंट है वो एज सच अभी हमारे नोटिस में नहीं आया।
जानकारी है शाम 6 बजे से ही लाखों की तादाद में लोग यहां पर इकट्ठा थे, लोगों को रोकने की कोशिश क्यों नहीं की गई?
नहीं, 6 बजे से नहीं थे लाखों की तरफ से, नहीं, 9 बजे के आसपास जो ट्रेन थी उस टाइम पे क्राउड बढ़ा है।
चश्मदीदों की ओर से यह बयान आया है।
6 बजे के आसपास तो सिचुएशन वाज एब्सोल्युटली under control.
अभी सुचारू है सब कुछ?
भगदड़ क्यों मची? भगदड़ क्यों मची?
भगदड़ जब एक स्पेस पे ज़्यादा लोग होंगे और ट्रेन की वेट करेंगे, अगर कोई मिस इन्फॉर्मेशन ही फैलेगी उससे भगदड़ मच सकती है।
तो इस पूरे
अब ये पॉइंट पे कि क्यों हुआ वो पॉइंट आएगा आफ्टर इंक्वायरी जो कि रेलवे करेगा।
आप
हमारी तरफ से इस पॉइंट की इंक्वायरी या इन्वेस्टिगेशन नहीं है, हमारा है जो अनफोर्सिन इंसिडेंट हुआ है उसमें जो भी इंजर्ड है, जहाँ डिसीज्ड है, उसकी आज की इंक्वेस्ट एंड उस फैमिली का फर्दर प्रोसीडिंग वो हमारा काम है।
टोटल डेथ और उसका नंबर सर, अगर दोबारा से आप घायलों का नंबर कुछ बता पाए ये सब।
मैं वही बता रहा हूँ, अभी हम इसके बाद हॉस्पिटल ही जा रहे हैं, उसके बाद will be in a position to confirm.
अच्छा,
Thank you.
ठीक है, बहुत धन्यवाद आपका।
चलिए, thank you sir, thank you.
तर नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरती चेंगराचेंगरीची घटना घडली, ज्यामध्ये 18 प्रवाशांचा मृत्यू झालाय तर अनेक प्रवासी जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16 वरती ही चेंगराचेंगरी झाली. महाकुंभ प्रयागराजमध्ये भरलेल्या महाकुंभला जाणाऱ्या 2 गाड्या या उशिरा आल्यानं अचानक गर्दी वाढली. या चेंगराचेंगरीमध्ये 3 मुलांसह 18 जणांचा मृत्यू झालाय. कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांची रेल्वे स्थानकावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. अचानक शनिवारी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास प्रयागराजला जाण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर नवी दिल्ली या रेल्वे स्थानकावरती दाखल झाले. यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांचा गोंधळ निर्माण झाला. यामुळे या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊन मोठी दुर्घटना घडल्याची माहिती सध्या समोर आली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकातून कुंभमेळ्यासाठी 2 स्पेशल ट्रेन या चालवल्या जात होत्या. शनिवारी नंतर रविवारी सुट्टी दिवस असल्यानं शेकडो लोक कुंभस्नानासाठी प्रयागराजला निघाले होते. नवी दिल्ली स्थानकातही खूप मोठी गर्दी झाली होती. मात्र आधीपासून तिकीट बुक असल्यानं प्रवाशांनी ही गर्दी केली.
ये नामुमकिन है, व्यवस्था होना चाहिए. धन्यवाद.
तर प्लॅटफॉर्म नंबर 14 ते 15 या नंबरवर प्रवासी उभे होते. तिथूनच प्रयागराजला जाणारी ट्रेन येणार होती, स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस.
भीड़ देख के हम लोगों को वापस जाना था। हम लोग तो किसी तरह से निकल गए। मेरी ननद बेचारी उधर ही उसका वेट कर रहे थे कि अब आएगी वो, लेकिन जब गए तो उसके सारे कपड़े बिखरे पड़े थे, वो मर चुकी थी, मर चुकी थी बेचारी। हम लोगों ने बहुत कोशिश किया, 1 घंटे तक बहुत कोशिश की उठाने की, नहीं उठी। कुछ नहीं। पुलिस मेरी ननद को उसको उठाते उठाते 1-1.5 घंटा हो गया, तब अनाउंसमेंट हुआ, उसके बाद पुलिस पहुंचे। वहां पे एक भी कोई पुलिस नहीं था सर।
तर स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर एक्सप्रेस ट्रेन उशिरानं धावत होती, ज्यामुळे त्याचे प्रवासी देखील प्लॅटफॉर्मवरती गर्दी केली होती.
और उसी के मद्देनज़र रेलवे ने नियमित गाड़ियों के अलावा 4 विशेष गाड़ियों का परिचालन किया। कुछ समय के लिए वहाँ पर यात्रियों की संख्या काफ़ी अधिक हो गई थी और जिसके चलते वहाँ पर भीड़ अधिक हो गई और कुछ लोगों के बेहोश होने की सूचना हमें प्राप्त हुई है। रेल सुरक्षा बल और राजकीय रेल पुलिस के लोगों ने जो लोग बेहोश हुए उनको स्थानीय अस्पताल ले गए हैं और बाकी अभी सिचुएशन कंट्रोल में है। कुछ देर के लिए हम लोगों ने एंट्री भी रोकी थी स्टेशन पर और यात्रियों से अनुरोध किया था कि कृपया सर्कुलेटिंग एरिया में रहें ताकि जब गाड़ियों का प्रबंध जैसे जैसे होगा वैसे वह अपने गंतव्य स्थान की ओर जा सके। रेलवे बोर्ड के चेयरमैन श्री सतीश कुमार और आरपीएफ के डीजी घटनास्थल पर पहुंचे हैं और वहां मामले की तहकीकात कर रहे हैं। इसके अलावा रेलवे की ओर से 2 सदस्यीय हाई लेवल इंक्वायरी कमेटी का गठन किया गया है जो नई दिल्ली के इस इंसिडेंस की गहनता से जांच करेगी कि ऐसा क्यों हुआ और किन लोगों के ये सब हुआ। शाम में हमें सूचना प्राप्त हुई, आज सैटरडे का दिन है और कल संडे है, छुट्टी का दिन है, तो प्रयागराज जाने वालों यात्रियों की संख्या में काफ़ी वृद्धि देखी गई स्टेशन पर और उसी के मद्देनज़र हम लोगों ने।
त्यामुळे प्रवाशांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. प्लॅटफॉर्म पासून ते जुन्यापर्यंत प्रवाशांची गर्दी जमली. रात्री साधारण 9 वाजण्याच्या दरम्यान प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 15 वर ट्रेन आली. ट्रेनमध्ये चढण्यासाठी प्रवाशांनी एकच धावपळ सुरू केली. या धावपळीमध्ये पायऱ्यांवर उभे असलेले लोक खाली पडले आणि त्या दरम्यान ही चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. त्यामुळे या चेंगराचेंगरीच्या घटनेनं आता पुन्हा एकदा दिल्लीमध्ये खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरती ही चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. तर तब्बल 1 तासाने ही घटना घडल्यानंतर 1 तासाने दिल्ली पोलीस या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्याकडून मदत कार्य सुरू झालं.